राम राम मंडळी, नमस्कार. तर विषय सध्या काय चालू आहे की ड्रोन फिरणं हा प्रकार गेल्या 5-6 महिन्यापासून आपण ऐकतो की ह्या भागात असं असं रात्रीचं ड्रोन फिरतात, त्या भागात फिरतात. पण आमच्या सांगोला भागात सुद्धा आता अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावोगावी आता ड्रोन फिरताना दिसतात. रात्रीच्या वेळेला 4-2 असे ड्रोन फिरलेले दिसतात. याची सविस्तर माहिती घेतली असता प्रशासनाकडून सांगितलं जाते की रस्त्याच्या कामाचं काहीतरी सर्वेक्षण चालू आहे, परंतु किंवा लष्कराचं काहीतरी चालू आहे, असे अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर ते सांगतात. पण प्रत्यक्षात जर तीच गोष्ट असेल आणि तीच खरं असेल तर त्यांनी अगोदर आपल्याला सूचना द्यायला पाहिजे की सामान्य माणसाला की बाबा हे असे असे ड्रोन फिरणार आहेत, काळजी करू नका. असं कुठल्याही प्रकारे सूचना नाहीत, सांगत नाही ती काय नाही, आणि ड्रोन तर फिरतात. आता परवा सांगोल्यात परवा दिवशीचीच गोष्ट आहे की एक जणाच्या घरावरती ड्रोन असा फिरत होता. त्या पोरानं काय नाही दगड उचलला आणि हाणला आणि ड्रोन खाली पडला. ते काल सांगोल्यात आणून जमा केला ड्रोन. ही नेमकं काय असलं कसलं सर्वेक्षण आहे? प्रत्येक गावगाव आणि रस्त्याचं सर्वेक्षण म्हणल्यावर ते रस्त्यानं जायला पाहिजे ना. आता साधारणपणे आम्ही 10 किलोमीटर मेन रस्त्यापासून आत आहे, आमच्या भागात इकडे येऊन फिरतात, आता ड्रोन फिरतात. मग याला जबाबदार कोण? नेमकं चाललंय काय? हे ड्रोन कशाच आहेत आणि काय? सरकार याचं नीट उत्तर देत नाही आणि कोणच उत्तर देत नाही. लोकांमध्ये फक्त भीतीचं वातावरण आहे की ड्रोन असं असं फिरवलं जाते आणि याच्या माध्यमातून चोऱ्या केल्या जातात. आणि सोशल मीडियावर या पद्धतीच्या बातम्या खूप येतात की असं असं ड्रोन फिरलं आणि ह्या भागात चोरी झाली आणि लोकांचे म्हणजे असं फोटोही टाकले जातात. आता खरं खोटं याचं कोण बघणार आहे? पण सध्या वातावरण मात्र भीतीचं आहे की बऱ्याच भागामध्ये ड्रोन फिरताना दिसतात. आता आमच्या भागात तर गेले 3 दिवस झालं सलग आम्ही बघतोय की ड्रोन इकडून फिरलेले दिसतात. मग ते ड्रोन कशाच आहेत? शासन नीट उत्तर देत नाही आणि कुणालाच काय माहीत नाही. तर याचं सविस्तर कुणीतर विचार केला पाहिजे की काय भानगड आहे, काय ही गेल्या 5-6 महिन्यापासून आपण बघतो की बऱ्याच भागात फिरते, पण अजून त्याचा तपास लागला नाही. नेमकं काय तर सरकारचं दुसरंच काय नियोजन आहे, कायच कळाय मार्ग नाही. तर तुमच्या भागात असं ड्रोन फिरतात का? फिरत असेल तर कमेंट करून सांगा आणि नेमकं ह्याच्यावर काय करायला पाहिजे हे सांगा. सांगोल्यातल्या पट्ट्यानं जर दगड हाणला तसा एका टिप्प्यात दगडात ड्रोन खाली पाडला, तर तो खाली होता. पण आमच्या भागातून जाणारं ड्रोन हे खूप उंचावरून जातात, खालनं आलेलं काय दिसत नाहीत. नेमकं काय हे कळलं पाहिजे सामान्य माणसाला सुद्धा. बस एवढंच सांगायचं होतं की तुमच्या भागात जर ड्रोन फिरत असलं तर कमेंट करून सांगा आणि याच्यावर काय केलं पाहिजे, तुमचं काय मत आहे ते उत्तर कमेंट करा. धन्यवाद.